माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. मी एका अशा महामानवाच्या पुतळ्याजवळ आहे, त्याचं नाव आहे कार्ल मार्क्स. त्याचा जन्म 1818मध्ये झाला आणि मृत्यू 1883मध्ये झाला. जर्मनीमध्ये जन्माला आला आणि मी ज्यावेळेस बर्लिनला गेलो होतो तर बर्लिनला त्याचं विद्यापीठ, ज्या विद्यापीठात तो शिकला ते मी बघितलं. या माणसाने जगातल्या सगळ्या तत्वज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आणि माणसाच्या एकूण जीवनामध्ये जो बदल आला त्याच्या पायाभूत मांडणी जी आहे ती केली. ती आज टिकली की नाही टिकली तो वादाचा मुद्दा आहे, पण या माणसानं जे काम केलं ते जगाला हादरवून सोडणारं काम केलं तत्वज्ञानाच्या क्षेत्रामधलं. आता एक त्याच्या मृत्यूच्या वेळेस बघितलं तर लय कमी माणसं होती, 7-8 माणसं होती आणि ते रडले नाहीत. पण याच माणसांनी, म्हणजे जी माणसं अजिबात इमोशनल म्हणजे असतीलच, पण त्यांनी मार्क्सला समजले आणि जगभरामध्ये मार्क्सवाद पसरवला. मी आता बाबासाहेबाच्या घरी गेलो होतो. बाबासाहेबाच्या मृत्यूच्या ठिकाणी आपण लक्षावधी माणसं जमलो होतो. रड रड रडलो, लय रडलो, रडलो गागलो, पण आपण बाबासाहेब जगभर पोहोचवला नाही. म्हणून आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे या लोकांकडनं की जास्त इमोशनल व्हायचं नाही, म्हणजे दगड व्हायचं नाही, पण लय इमोशनल होऊन रडून गागून काय होत नाही. त्याचं जे कार्य आहे त्या महामानवाचं कार्य आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायला लागतं. आता इथे बघा, त्याने लिहिलेलं आहे की जगातल्या तत्ववेत्यांनी जगाचं विश्लेषण निरनिराळ्या पद्धतीने केलेलं आहे, पण शेवटी मुद्दा असतो जग बदलण्याचा. तुम्ही किती भजन करा किंवा काय करा, काय फरक पडत नाही. तुम्ही त्या महामानवाच्या कामाचं नीट विश्लेषण करून ते जगभर पोहोचवण्याचं प्रॅक्टिस करता का? त्याने हे सांगितलं की तुम्ही प्रॅक्टिस करा. महामानव जे कार्ल मार्क्स आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल नसेल. यांचा एक मित्र होता एंगल्स, आणि त्या एंगल्स तो पैशावाला होता जरा. हा माणूस जो होता तो फाटका होता. याची बायको औषधं वाचून मेली, याचे हाल झाले. आता ते सगळ्यात चांगल्या माणसांचे तुम्हाला माहिती हाल होतात, तसे ह्याचेही झाले. पण तो एंगल्स जो होता ना, ते मैत्रीचं उदाहरण आहे, म्हणजे मित्र कसा असावा. तर आपल्या मित्रासाठी त्यानं जन्मभर पैसे पुरवले आणि त्याला बोलला की तू लिही, तुला जे काय वाटतं ते लिही. तो मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी व 2 दिवसानंतर, म्हणजे 14 मार्चला हे मार्क्स वारले आणि त्याच्यानंतर एंगल्स नावाचा एक मोठा तत्ववेत्ता, ज्यानं फॅमिली, प्रायव्हेट प्रॉपर्टी आणि स्टेट नावाचं एक मूलभूत पुस्तक लिहिलेलं आहे, हां, तर त्यांनी इथं भाषण दिलं आणि त्या भाषणानंतर तो 1883 पासून ते आज तागायत दरवर्षी इथे मार्क्सच्या तत्वज्ञानाच्या संदर्भामध्ये जगभरातले तत्ववेत्ते अभ्यासक येतात आणि इथे म्हणजे तिथे त्यांचा फेस्टिवल होतो आणि त्याच्यामध्ये निरनिराळी भाषणं तुम्हाला ऐकायला मिळतात.